शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त शिवमल्हार प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा आनंद केज शहरातील विविध भागातील नागरिकांनी घेतला आहे. भजनी मंडळ, दांडिया, होम मिनिस्टर, आराधी गाणे, गरबा, रांगोळी स्पर्धा यासह मुख्य आकर्षक असलेल्या भूताची चावडी या देखाव्याला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद पाहायला मिळत आहे. शिवमल्हार प्रतिष्ठानचे हे तिसरे वर्ष आहे. प्रत्येक वर्षी विविध कार्यक्रमासह आकर्षक देखावे प्रतिष्ठानकडून सादर करण्यात येत आहेत.
शिवमल्हार प्रतिष्ठान केज आयोजित सलग तिसऱ्या वर्षी, म्हणजे या वर्षीचं हे तिसरं वर्ष आहे. या वर्षीचं मुख्य शारदीय नवरात्र महोत्सवामधलं मुख्य आकर्षण म्हणजे भूताची चावडी. त्याचबरोबर आम्ही दररोज महिलांसाठी, त्याचबरोबर जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी विविध कार्यक्रमांचं या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. पहिल्या दिवशी आम्ही भजनी मंडळाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्यानंतर रांगोळी स्पर्धा असेल, होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम असतील आणि दांडिया असे विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि याच्यात या पूर्ण शारदीय नवरात्र महोत्सवामध्ये मुख्य आकर्षण म्हणजे भूतांची चावडी. भूताची चावडी या कन्सेप्ट, याच्या पाठीमागचा कन्सेप्ट असा आहे की ज्या अंधश्रद्धा आहेत आणि जे लहान मुलांमध्ये की भूतांच्या बाबतीतली जी भीती आहे ती भीती कुठेतरी थोडीशी कमी व्हावी, हा सगळ्यात मोठा उद्देश आमचा या भूताच्या चावडीच्या पाठीमागचा आहे. खूप अप्रतिम रिस्पॉन्स मिळत आहे. सुरुवातीला करताना आम्हाला थोडंसं वाटलं होतं की प्रतिसाद मिळेल की नाही मिळेल, पण या 2-3 दिवसामध्ये जे आम्ही आज जी संख्या आहे, आज जी लोकांचा प्रतिसाद आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट आणि हा प्रतिसाद दिवसेंदिवस या ठिकाणी वाढतच चाललेला आहे. आपल्या या माध्यमातून मी सर्व आजूबाजूच्या परिसरातील सर्वांना मी नम्र विनंती करतो की आपण सर्वांनी आमचा जो हा भूताची चावडी नावाचा हा या वर्षीचा जो देखावा आहे त्या देखाव्यासाठी सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा आणि कौतुक करण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी सर्वांनी उपस्थिती दर्शवावी.